लहानपणापासून बघत असतो. गावामध्ये एखादी कोणी व्यक्ती मेली, त्याला भिंतीला चिटकून असं बसवलं जातं आणि बाजूबाजूला चर्चा चालू असते, मुलगीला कळवलं का, मुलगीला फोन केला का, मुलगी कुठे आले बघितलं का? बघा मी काय म्हणतोय, चर्चा चालू असते. बाप लहानपणापासून बघत असतो, मुलगी कुठं आली बघा. आणि ज्यावेळी मुलगी येते, वेशीवरती आली की जोरानं हंबरडा फोडत असते, त्यावेळी कळतं की खरंच मुलगीचं महत्व तो बाप बघत असतो. म्हणून तुम्हाला म्हणतो, बाप मेल्यावर पोर कोपऱ्यात मुसू मुसू करती, अरे बाप मेल्यावर पोर कोपऱ्यात मुसू मुसू करती, लेक लाडकी फोडी हंबरडा येऊन वेशीवरती. पोरीन तुमचं तसं नसतं, वेशीवरती आलेल्या लेक हंबरडा फोडते बाबा करून सगळ्या गावाला कळतं. म्हणून म्हणतो, पुन्हा मला विचारू नको बापाचं काळीज माझ्यासाठी का जळतं, बाप मेला हे फक्त तुझ्यामुळे साऱ्या गावाला कळतं. घे शपथ आज, घे शपथ आज, जित्यापणीच मी माझ्या बापाला कधीच नाही मारणार. लाडाची लेक लाखात एक हवं ते कर, कर कुणाच्याही प्रेमात पडायच्या अगोदर फक्त एकदा तुझ्या आई वडिलांच्या प्रेमाचा विचार कर. पोरा तू सुद्धा लाडाचा लोक लाखात योग हवं ते कर, पण कुणालाही खोट्या प्रेमाच्या जाळ्यात ओढायच्या अगोदर एकदा तिच्या आणि तुझ्या आई वडिलांच्या प्रेमाचा विचार कर. तुम्ही म्हणणार करायचं तरी काय? सावित्रीच्या लेकी हात तुम्ही लक्षात ठेवा. तुम्ही इथं मंडप.